नमस्कार, मी Advocate Pradeep More. आज अतिरिक्त एमआयडीसीमध्ये एका वेअरहाऊसवर कारवाई करण्यात आली. या वेअरहाऊसमध्ये बनावट गुटखा बनवण्यात येत होता. पोलीस प्रशासनाला जेव्हा ही माहिती मिळाली तेव्हा या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय सोमय मुंडे साहेब आणि तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक देवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी आणि त्यांच्या टीमने या वेअरहाऊसवर छापा मारला आणि तेथे चालू असलेला बनावट गुटखा निर्मितीचा कारखाना सील केला. यामध्ये त्या लागणारा कच्चा माल आणि इतर साहित्य असं एकूण जवळजवळ 3 कोटीपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आहे. लातूर पोलिसाची ही कामगिरी अतिशय कौतुकास्पद आहे. यासाठी ते निश्चितच अभिनंदनास पात्र आहेत. पण यामध्ये जी नावं बाहेर येत आहेत ती धनदांडगे असल्याची आपल्या लक्षात येत आहे. त्यामुळे यावर पुढे पोलीस काय कारवाई करतात हे पाहणे आपल्याला संयुक्तिक वाटेल. तसेच अशीच कारवाई ट्युशन एरियातसुद्धा पोलीस प्रशासन करेल अशी अपेक्षा. पुन्हा एकदा या कारवाईबद्दल पोलीस टीमचे, सर्व पोलीस प्रशासनाचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.